नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी तेराशे, सर्वसाधारण सतराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वसाधारण एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक पंचवीसशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वसाधारण तेराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक पाच हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण चौदाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक चौदा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसाधारण तेराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.